नमस्कार मंडळी, आज आपण Virar येथे Virar पश्चिमेला जकात नाका येथे आलो आहोत. ते महाराजा स्वीट्स आहे. आज महाराजा स्वीट्समध्ये आपण बघू शकता, आज आज रक्षाबंधन असल्यामुळे आज इथे भरपूर गर्दी आहे महाराजा स्वीट्समध्ये. हे महाराजा स्वीट्समध्ये आज रक्षाबंधन निमित्त आपल्याला दिसत आहे सर्व किती गर्दी आहे काय आहे. हा स्टेशनवरून स्टेशनवरून येणारा रोड आहे, त्याच्यामुळे तुम्हाला आज पब्लिक पण आज भरपूर बाहेर पडले आहेत, कारण रक्षाबंधनचा आज भाऊ बहिणीचं एक रक्षाबंधन म्हणून सण आहे. या सणासाठी लोक सर्वजण बाहेर पडले आहेत. तिथे आपल्याला दिसत आहे किती गर्दी आहे स्टेशनवर.
खाली झालं ना की मला फोटो टाका आणि नंबर टाका.
त्याच्यानंतर इकडून मधुरम शाकाहारी एक हॉटेल आहे, त्या हॉटेलमध्ये पण आज भरपूर प्रमाणात गर्दी आहे, कारण सर्व लोक आज बाहेर जेवण्यासाठी सर्व आलेले आहेत. हे आपल्याला दिसत आहे. हा सर्व रोड जातो तर बोरिंगला जातो आहे, हे आपल्याला दिसत आहे. हा स्टेशनवरून येणारा रोड आहे. त्यानंतर हा इकडून राईटमधून येणारा रोड हा नालासोपारा इथून येतो आहे. महाराजा स्वीटमध्ये आपण बघू शकता किती आज गर्दी आहे. एक फेमस मिठाईवाला आहे. धन्यवाद मंडळी, आपल्याला कसा व्हिडिओ वाटला त्याबद्दल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.